नमस्कार, मी आहे जयश्री. तुमचं माझ्या व्लॉगमध्ये खूप स्वागत आहे. तर आज बाजरी आणि गव्हाचे करोडे करत आहोत. तर बघा, करोडे करताना खूप मज्जा आली होती आणि गंमतसुद्धा झाली. तर पुढे बघायलाच मिळेल. आणि जेवढं चिक तेवढं पाणी घेतलं आहे, गरम करून घेतलं आहे, त्यामध्ये चवीनुसार मीठ घातलं आहे. त्यानंतर बघा, या रवणामध्ये लसूण, मिरची आणि मीठ, धने एवढं कूट घेतलं आहे, अंदाजेच घेतलेलं आहे. तर बघा, हे आता आपल्याला आटून घ्यायचं आहे, म्हणजे फेटायचं आहे. तर कंटिन्यूस आपल्याला याच्यामध्ये चाटू हलवत राहायचं आहे, म्हणजे जेणेकरून याच्यामध्ये गाठी तयार नाही होणार. आणि इथं बघा, जाळ चालूच आहे जोरात खाली, कारण जाळ चुल्यावरतीच हे पटकन होतं, गॅसवरती होत नाही. तर इथं जाळ लावताना जास्तच लावावं लागतो, कारण खूप वेळ लागतो याला बनवण्यासाठी. आणि कंटिन्यू बघा असा चाटू असतो. तर हा चाटू आहे लाकडाचा, तर असाच मोठा चाटू म्हणजे चमच्यासारखंच असतं, तर तेच वापर वापरलं जातं यामध्ये. तर याच्यामुळे काय होतं, कंटिन्यूस हलवल्यामुळे तर याच्यामध्ये त्या चिचोक्यासारख्या मोठमोठ्या गाठ्या तयार होतात, तर त्या होत नाही, म्हणून मग हे कंटिन्यू आपल्याला मिक्स करावं लागतं.
का घट्ट होईल तसं.
तर बघा, मिक्स करता करता हे रवण जे आहे ते घट्ट होत आहे आणि काकू आहे ते एक्सपर्ट आहे याच्यामध्ये, तर तीच हे हलवत असते नेहमी. तर बघा, तुम्हाला दिसू शकतं की यामध्ये कशा काठी दिसत आहे आणि त्या जर कंटिन्युअस नाही हलल्या तर मग त्या मोठ्या होऊन जातात, त्याचं ना कुरडई पडते ना त्याच्यापासून करोडे पडतात ना काहीच नाही होत.
आता
बघा, अशा प्रकारे आपल्याला कंटिन्युअस हलवायचं असतं. तर हे करणं काही सोपं नाही, याला खूप ताकद पण लागते आणि अनुभव पण लागतं.
मी फिरव का? की खराब होईल?
तर मी हे ट्राय केलं पण मला काही जमत नव्हतं. तर बघा, अशा प्रकारे करावं लागतं.
ओ
आणि ज्यांना कुणा त्रास असला संधिवात किंवा हातपाय दुखतात तर त्यांना हे अजिबातच जमत नाही, कारण केल्यामुळे पण आणि नंतर मग त्रासही होतो आणि पकडलं तरी मग होत नाही.
काय गं मग?
तर बघा, अशा प्रकारे काकू आहे ते मिक्स करून घेते आहे. आणि हे कर हे रवण जे असतं तर हे घट्ट रवण करावं लागतं. तर याचे तुम्ही कुरड्या बारीक शेवांसारख्या कुरड्यासुद्धा टाकू शकता किंवा करोळे टाकू शकता.
काय?
तर बघा, आता अशा प्रकारे सगळं मिक्स झालेलं आहे. तर याला याला आता झाकण ठेवून दोन तीन मिनिटासाठी झाकून ठेवायचं, परत हलवायचं, परत झाकून ठेवायचं, असं दोन तीन वेळेस करावं लागतं, तेव्हा कुठे हा घाटा तयार होतो. तर बघा, अशी प्रोसेस केल्यानंतर आता हे रवण तयार झालेलं आहे. तर आता गच्चीवर नेत आहेत आणि याच्यापासून आपल्याला करोळे टाकायचे किंवा आपण मग यापासून कुरड्यासुद्धा टाकू शकतो. तर हे जे आहे तर ते याची भाजी बनवली जाते, कांदा, तिखट, लसूण, मिरची घालून खूप छान टेस्ट लागते त्या भाजीची. आणि ती भाजी पोळीसोबत किंवा आपण रसासोबत तोंडी लावू शकतो किंवा नुसतीच खाल्ली तरी चालते. आणि माझी मुलगी तर हे तर नुसतं कोरडं झालेले जे करोडे आहेत तर ते खाऊन घेते. तर बघा, इथं मी झारा घेतला होता मोठा आणि काकूंनी सुद्धा घेतला होता. आणि आज खूप जास्त हवा होती आणि आभाळसुद्धा होतं. तर म्हटलं काय करावं, तर मग आम्ही म्हटलं चला करोडेच टाकून घेऊ, कारण कुरड्या टाकल्या असत्या तर त्या अजिबात वाढला नसता म्हणून. आणि हे जे रवण असतं ते दोन तीन दिवसासाठी आपल्याला भिजू घालायचं असतं, म्हणजे जे धान्य आहे ते तीन दिवसासाठी भिजवायचं, नंतर मग चीक काढून घ्यायचा. त्याच्यामधलं ते जास्त वास येईल त्याला आभाळाच्या याच्यामुळे. तर मग आम्ही निर्णय घेतला होता की आपण याच्या हेच पाडूया कोरडे. तर मग तसं टाकायला घेतलं तर खूप जड जात होतं आणि टाकतासुद्धा येत नव्हतं. काकू टाकत होती पण मला येत नव्हतं टाकता. तर मी ट्राय केलं, थोडं थोडंसं मी टाकलं होतं. त्यानंतर मग आम्ही नंतर मग विषयच ब-, चेंज केला, कारण जमतच नव्हतं तर मग किती वेळ टाकणार असं. आणि परत वातावरणही इतकं हवा आणि आभाळचं झालं होतं. मग आम्ही एक आयडिया केली, जसं आपले चकती असते, आपण कुरडयांची आपण भाजणीच्या चकल्या काढतो, त्याची जो स्टारवाला जी चकती असते ती घेतली, त्याच्याने याचे रॉड पाडून घेतले. त्यानंतर दोन तर एक भाग्यश्रीने काकूने घेतला होता साचा आणि एक मी माझ्यासाठी नव्हता, तर मग मी एक प्लास्टिकची पिशवी घेतली होती, तिला कापून घेतलं होतं आणि मग त्यामध्ये गार रवण भरून मी प्रेस करून त्यापासून असे रॉड टाकले होते. तर ते रॉडसुद्धा पटकन वाढले होते, कारण पर्याय नव्हता. आमचं चालू होतं की आपण कुरड्या टाकून घेऊ, पण मग कुरड्यांचं कसं असतं साईज, ज्या ताई टाकत असतील कुरड्या त्यांना बऱ्याच जणींना माहिती असतं, कारण त्या कुरड्या गोल प्र गोल याच्यामध्ये टाकलं जातं आणि त्याला डबल टिबल लेअर येतो आणि ते वाढत नाही, त्याला एकदम कडक ऊन लागतं. तर मग आम्ही अशा प्रकारे करण्याचा ट्राय केला. तर मी फर्स्ट टाईम बनवलं होतं, कारण त्याआधी माझी सासू मला करून द्यायची. मग मागच्या वर्षी माझ्या मैत्रिणीने मला दिले होते. मग म्हटलं चला माझ्या मुलांना आवडतं तर म्हटलं मी करेल, पण मला एवढं जमणार नव्हतं, कारण याला मेहनत आणि परत अनुभवाचा बोलसुद्धा लागतो, सगळ्या गोष्टी एकदम जमत नाही. तर यांच्याकडून मी थोडं थोडं शिकणार आहे. आणि माझ्या सासरी करण्याचा प्रश्नच येत नाही, कारण माझ्या सासूने काही होत नाही, तर त्यांचे हात पाय वगैरे खूप दुखतात, त्यांचं वय नाही राहिलं तसं सगळं बनवण्यासाठी. तर मग मी आईकडेच म्हटलं चल आई तू आम्हाला बनवून दे थोडंफार. तर मग ती काकू आणि का आईने बनवलं, हो म्हटलं. तर मग मी घेऊन आले होते सगळं सामान, मग आम्ही इथं बनवलं. तर झाले तर खूप छान आहे, पण अजून त्यांना ऊन दाखवावं लागेल मला दोन तीन वेळेस. आता माझ्या छत्रपती संभाजीनगरकडे मध्ये गेले घरी की चांगलं कडक उन्हामध्ये दोन तीन ऊन मी त्याला दाखवून घेईन, म्हणजे वर्षभर छान टिकतं. तर असे हे बाजरीचे कोरडे खूप छान आणि टेस्टी बनतात. तर मैत्रिणींनो छोट्या छोट्या आपण करू शकतो, दोन वाट्यांचं सुद्धा करू शकतो एका भाजीसाठी. तर तुम्ही नक्की ट्राय करू शकता, सोपं आहे. बघा मंडळी, झाऱ्याचे पण टाकले, पण झाऱ्याचे खूप जड पडताय टाकायला. मग एक उपाय केला, हे बघा आता साच्यामध्ये भरलंय.
काढून ठेवले त्या काही काही कामाची नाही आहे. ते नाही, ते नाही, ते ते राहू दे.
ज्ञानेश सरक बरं बेटा, दिसू दे. असे लंबे लंबे रॉड टाकतोय, हे बघा.
वाटावर नको ठेवू ना, खाली ठेवलं ठेवलं होणार नाही ना. राहू दे खाली.
आणि त्यानंतर बघा मी सुद्धा एक प्लास्टिकच्या पिशवीत भरलंय, त्याच्यामध्ये गार रवण भरतोय. तर हे दाबायला काही एवढं म्हणजे जड नाही जात, पटकन दाबलं जातं. आणि बघा तुम्हाला दाखवते कसे पडलेत ते. हे बघा, हे प्लास्टिकच्या पिशवीचे टाकलेले रॉड आहेत करोड्यांचे. आणि हे बघा, हे असे कोरडे टाकले पण खूप वेळ लागत होता आणि रवण पण गार होतं. आणि मग बघा हे साशाचे आहेत ना, हे असे टाकले साशाचे, तर हे खूप चांगले मस्त पडतंय. तर हे कोरडे झाल्यावरती कट करता येतं आपल्याला समजा.
पाणी
नाही राहू दे,
तो घे मग टाकतो.
आपण सकाळी करोडे टाकले होते आणि आता काढत आहोत. थोडेसे वाकच आहे पण आम्ही काढत आहोत कारण देवाचं वातावरण झाले आहे.
<laughs> तो नाही पावला पहिला.
हे बघा, काही काही लंबे टाकले आहे, काही काही छोटे टाकले आहे, कारण की वरण जमलं नव्हतं.
वरण वरण वरण.
हे देखो.
बस झाला ताळ होता.
मग आता चांगलं मोठं होतं ना.